सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे, किंवा एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. आजूबाजूला पाहिलं तर असं कोणीच दिसत नाही की जो आनंदात आहे. दुःख, विवंचना, त्रास या गोष्टी इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यात की त्यांनी आपल्या आयुष्यातलं सुख, आनंद हिरावून घेतलंय, वाळवीसारखं पोखरून टाकलंय आपल्याला. बघा ना, रस्त्यावर तुम्ही पहा, रस्त्यावर पाहिल्यानंतर माणसं जेव्हा एकटी असतात, स्कूटरवर बसलेले असतात, कारमध्ये असतात, कपाळावर आठ्या घालून काहीतरी विचार करत सतत बसलेली, ट्रॅफिकला कंटाळलेली, महागाईला कंटाळलेली, ऋतू बदलतायत, अचानक पाऊस येतोय, अचानक ऊन पडतंय, थंडी प्रचंड पडतीये, कधी थंडीच गायब होतीये, आजारी पडतायत. छोट्याशी कारण पुरतं आजारी पडायला आज छोटंसं कारण पडतं रस्त्यावरची भांडणं व्हायला, कारण तो जो एवढा स्ट्रेस आलाय, ती जी एवढी त्रास होतोय, विवंचना आहे, हे कुठेतरी बाहेर निघतं आणि मग बाहेर निघतं ते रस्त्यावर निघतं, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, खून पडतात त्यातनं. हे सगळं चाललंय ते काय चाललंय? आनंद आपण शोधतोय पण आनंद मिळत नाहीये. मग वेगवेगळ्या गोष्टीत आनंद शोधायचा प्रयत्न करायचा. कोणी व्यसनात आनंद शोधतो, सिगरेट ओढायची, दारू प्यायची, कुठेतरी काहीतरी जेवायला जायचं, पार्टी करायची. पार्टी करायला जातो आपण, मोठ्या कुठल्या तरी एखाद्या हिल स्टेशनला जातो, एखाद्या समुद्रकिनारी जातो, गोव्यासारख्या परदेशात जातो, मस्त एन्जॉय करतो, फोटो टाकतो सोशल मीडियावर, आणि आल्यानंतर पुन्हा तो आनंद गेलेला असतो. पुन्हा आपण रोजच्या जगण्यात येतो, रियालिटी चेक येतो. रियालिटी चेक आल्यानंतर आपण परत एकदा त्याच विवंचनेत, त्याच दुःखामध्ये स्वतःला लोटून देतो. परत तो आनंद विसरून जातो की आपण तिथं गेलो होतो तेव्हा आपण तो आनंद मिळवला होता. मग आनंद हरवलाच आहे का रोजच्या जगण्यातला? रोजच्या जगण्यात आता आनंद राहिला नाहीये, आपण आनंदीच व्हायचं नाही, असं काही आहे का? तर आनंदी राहण्याचे तीन गोष्टी आहेत की ज्या तीन गोष्टी केल्या तर आपण आनंद राहू शकतो, सतत आनंदी राहू शकतो. पण या तीन गोष्टी एकदा करून चालणार नाहीत, वारंवार करत राहायला हव्या, सतत करत राहायला हव्या. या तीन गोष्टींना आपल्या आयुष्याचा भाग बनवायला हवं. सकाळी उठल्यावर ज्या पद्धतीनं आपण इतक्या ऑटोमॅटिकली ब्रश करायला जातो, चहा पितो, दूध पितो, कोणी कॉफी पित असेल, पण ती गोष्ट ऑटोमॅटिकली होते, त्या पद्धतीनं तो आनंद यायला पाहिजे. उदाहरणार्थ टाईप करतो आपण काहीतरी आणि टाईप केल्यानंतर एंटरचं बटन दाबतो खालच्या ओळीला यायला, तितक्या सहजपणे ते आपल्याला आपल्या आयुष्याचा भाग बनला तर मग हा आनंद आपल्या आयुष्यात नक्की कायम राहील.
तर यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःच्या चुका स्वतः स्वीकारायला शिकणं. मी चुकतच नाही, त्यामुळे हा मला ॲप्लिकेबलच नाहीये की माझ्या चुकाच होत नाहीत, मी कुठे चुकतो, मी चुकतच नाही. उगाच तुम्ही काहीतरी सांगताय की हा चुकतो, माझ्या चुका स्वीकारा, काय संबंध आहे? मी आयुष्यात अशी कुठलीच गोष्ट करत नाही की जी मला वाटते की माझी चूक झाली आहे. खूप माणसं आहेत आपल्या आजूबाजूला जी गोष्ट, जी लोक अशाच पद्धतीने विचार करतात की माझं चुकतच नाही, काही झालं तरी मी बरोबर, काही झालं तरी जे मी सांगेन तेच होणार, काही झालं तरी तुम्ही तीच गोष्ट करायची जी मी सांगेन, काही झालं तरी तुम्ही काहीही गोष्टीत काही झालं असेल तरी चुकलाय ते तुम्ही चुकलाय, मी नाही. मग ती आपण भले केलेली असेल गोष्ट, आपण भले चूक केलेली असेल, पाऊस पडला म्हणून असं झालं, पाऊस नाही पडला म्हणून असं झालं, ऊन पडलं म्हणून असं झालं, गाडी उशिरा आली म्हणून प्रॉब्लेम झाला, देवानंच मला साथ दिली नाही, नशिबानं साथ दिली नाही. म्हणजे आपलं काहीच नाही, आपण काहीच चुकत नाही, आपण काहीच करत नाहीये. जे काय होतंय ते आजूबाजूची परिस्थिती, देव, मित्रमंडळी, आई वडील, अजून कोण, रस्त्यावरची लोकं, ट्राफिक यांनी होतंय. आपली चूकच नाही. असं कसं? आपली चूक जर आपण स्वीकारायला शिकलो, तो इगो बाजूला ठेवू शकलो आपण, तर सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट होते की जेव्हा आपण आपली चूक स्वीकारतो की मी चुकलोय म्हणजेच माझ्यामध्ये सुधारणेला वाव आहे. असं नसतं ना की कोणी अगदी परफेक्ट आहे की या परफेक्शनला आता इम्प्रूव्ह करणं अशक्य आहे, असं तर नसतं. ज्या डिरेक्टरनी शोले बनवला त्यांना जर वीस वर्षांनी विचारलं तर ते पण सांगू शकले असते रमेश सिप्पी की शोलेला मी अजून चांगलं बनवलं असतं वीस वर्षांनी. तीच गोष्ट आहे की त्या परिस्थितीत त्या अवेलेबल रिसोर्समध्ये त्यांनी ती गोष्ट केली, वीस वर्षांनी अजून चांगली केली असती. म्हणजेच त्यांची चूक झाली का? चूक नाही झाली, पण त्यांनी हे ऍक्सेप्ट केलं, यात बदलाला संधी आहे. तर चूक स्वीकारणं म्हणजे प्रत्येक वेळी सॉरी माझं चुकलं असं म्हणणं नसतं, पण मी हा बदल करू शकतो. स्वतःच्या मनामध्ये तरी आपल्याला हे माहिती असतं की तेव्हा माझं चुकलं होतं आणि ते मी सुधारू शकतो. एखाद्याशी संबंध असतील, आपण एखाद्याशी बोल बोलायचं बंद केलेलं असेल. सलीम जावेद हे सिनेमासृष्टीतले, हिंदी सिनेमासृष्टीतले सगळ्यात यशस्वी लेखक जोडी होती. त्यांनी सोळा का एकोणीस सुपरहिट सिनेमे दिलेत आणि एवढे सिनेमे दिल्यानंतर त्यांची जोडी फुटली. वीस वर्षांनी राजीव मसंदनं जेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्या इंटरव्ह्यूची युट्यूब युट्यूबवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, सलीम जावेदचा इंटरव्ह्यू. वीस वर्षांनी त्या दोघांना पुन्हा एकत्र आणलं आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यूमध्ये राजीव मसंदनी विचारलं की काय नेमकं झालं होतं. सलीम साहेब म्हणाले की चूक झाली माझ्याकडनं, मी थांबवू शकलो असतो, पण मी जावेद साहेबांना थांबवलं नाही. जावेद साहेब म्हटले नाही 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 असं नका बोलू तुम्ही, माझंही चुकलंय.
एवढी मोठी माणसं आहेत, ते दोघं जाहीरपणे सांगतायत की आमचं चुकलं. ही चूक त्यांनी खूप उशिरा मान्य केली हे खरं आहे. त्यांनी जर आधी मान्य केली असती, आधीच इगो सोडला असता, तर आपल्याला अजून खूप चांगले सिनेमे बघायला मिळाले असते. दुर्दैवानं ते झालं नाही. तर चूक स्वीकारायला शिकणं हे आनंदाच्या मार्गातला जो अडसर आहे तो अडसर दूर करण्यासारखं आहे, सुधारणेला संधी दिल्यासारखं आहे. आणि मग आपण चूक स्वीकारायला लागलो की आपल्या लक्षात येतं काय काय गोष्टी आपण बदलू शकतो आणि ज्या बदलून आपण आपल्या आनंद आपल्यापर्यंत कसा आणू शकतो. दुसरी गोष्ट असते की आपण जसा विचार करतो तसा इतरांनी करावा ही अपेक्षा सोडून देणं. कारण अपेक्षा ज्या असतात ना त्याच एवढ्या प्रचंड असतात की मी म्हणीन तसं वागायला पाहिजे यांनी. मी आज यांच्यासाठी चहा करून दिलाय त्यामुळे यांनी उद्या माझ्यासाठी चहा करून द्यायला पाहिजे. नाही दिला तर आपल्याला वाईट वाटतं. मी आज यांच्या मदतीला धावून गेलो, त्यांनी माझ्यासाठी मदतीला धावून यायला पाहिजे. नाही केलं तर आपल्याला वाईट वाटतं, दुःख होतं, राग येतो. आपण मनातल्या मनात काही वेळा कुढत बसतो, काही वेळा संधी मिळाली तर बोलून दाखवतो. ब-, बोलून दाखवलं की काय होतात, वादावादी होते, भांडणं होते. अपेक्षा हे दुःखाचं मूळ आहे. अनेक ठिकाणी आपण हे वाचलंय, ऋषीमुनींनी सांगितलंय, संतांनी सांगितलंय, कवींनी लिहून ठेवलंय. आजही अनेक जे मोटिवेशनल स्पीकर्स आहेत, जे साहित्यिक आहेत, प्रत्येकजण हेच सांगतो की अपेक्षा हे सर्व दुःखांचं मूळ आहे. आपण वाचतो, दिवसातून शंभर वेळा वाचतो आणि तेवढ्याच वेळेला सोडून देतो. पुन्हा पुन्हा आपण त्या अपेक्षा करायला लागतो. आपण जेव्हा अपेक्षा करतो तेव्हा ऑटोमॅटिकली समोरच्या व्यक्तीवर ती पूर्ण करण्याची आपणच जबाबदारी टाकतो. बरं, हे आपण त्याला सांगितलेलं नसतं, हे आपल्या मनातल्या मनात असतं सगळं की मी आज मदत केली म्हणजे यानं मला मदत करायला पाहिजे. जेव्हा वेळ येते आणि तो मदत करू शकत नाही काही कारणानं, तेव्हा आपण चिडतो. व चिडणंही त्याच्यापर्यंत पोचवत नाही, ते आपल्या आपण आतमध्ये कुडत राहतो. त्यापर्यंत पोचवलं तर तो चिडतो, तीही चूकच आहे. पण हे आतल्या आत कुडत राहणं आहे म्हणजेच आपण आतल्या आनंदाला मारून टाकतोय, आपल्या सुखाला, आपल्या पीस ऑफ माइंडला, आपल्या शांततेला मारून परत दुःखाला आमंत्रण देतोय. आपलं शरीर एखाद्या मॅग्नेटसारखं असतं, ते असं दुःख असे चिकटतात, विवंचना येऊन चिकटतात आपल्याला, आत्म्याला चिकटत असतात. कारण आपण सतत ती काळजी करत राहतो. काळजी काळजीला ओढते, आनंद आनंदाला ओढतो. त्यामुळे आपल्याला आनंदी जर राहायचं असेल तर ही काळजी, या चिंता, ही हेट्रेड, ही जे द्वेष करणं आहे दुसऱ्याचा, अपेक्षा ठेवणं आहे, अपेक्षा भंगाचं दुःख आपल्या आपल्या मनात आहे, तर हे सगळं दुःख अजून दुःखाला आकर्षित करून घेते. मग ह्याला बाजूला करायचं असेल तर त्या अपेक्षा करणं सोडून द्यायला हवं. आणि अपेक्षा करणं सोडून दिलं की आपण सगळ्या काळजांपासून मुक्त होतो. कारण आपण नेकी कर दर्या में डाल या तत्वानुसार काम करतो, एखाद्याला मदत करतो, सोडून देतो. जर आपल्याला त्याच्याकडून अपेक्षा पाहिजे असेल तर त्यावेळी आपल्याला त्याला सांगायला लागेल की बॉस, मी आत्ता तुला मदत करतोय, जेव्हा गरज पडेल तेव्हा तू मला मदत करायचीस. प्रत्येकाच्या चांगुलपणावर विश्वास ठेवला आपण की आज मी याला मदत करतोय, हा सत्सद सत्सद विवेक बुद्धीला जागून मला मदत करेल, Not gonna happen. प्रत्येक वेळी हे होत नसतं आणि हे होत नाही याचंच कारण आहे की त्या आपल्या अपेक्षा ज्या त्यांच्याकडनं आहेत त्या त्यांना माहितीच नसतात की त्या पूर्ण करायच्यात आणि मग ते आपल्याला त्या अपेक्षाभंगाचं दुःख देतात. इतकी साधी गोष्ट आहे. त्यामुळे अपेक्षा नाही केल्या तर बऱ्याच प्रमाणात आपली या सगळ्या विवंचनांपासून सुटका होईल नक्की. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे की दुसऱ्यांनी न विचारता त्यांना फुकटचे सल्ले देणं, ही गोष्ट आपल्याला काढून टाकायला पाहिजे. खूप जण असतात. आता कालची गोष्ट आहे, एक जण भेटला होता मला, तो मी कॅमेरामन आहे तो, मी त्याचे काही कारणाने त्याला बोलवलं होतं. अगदी यंग, म्हणजे एक दोन वर्षापूर्वीच तो त्याच्या वडिलांनी कॅमेरा घेऊन दिला आणि तो आता बनला कॅमेरामन. काम बरं आहे त्याचं, त्याच्याबद्दल काही वाद नाही. हा मुलगा मला सांगत होता की ही इंडस्ट्री ज्याच्यात आम्ही काम करतो, फिल्म मेकिंग आणि हे सगळं, हे किती प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये, किती अवघड आहे, याच्यात कसं क-, करणं अवघड आहे, त्यामुळे ह्याच्यात ना बदल व्हायला पाहिजे, तुम्ही बदल करायला पाहिजे. म्हणजे तो मला सांगत होता की मी बदल करायला पाहिजेत आणि मी जर बदल नाही केले तर मी संपून जाईन वगैरे वगैरे वगैरे. ऑफकोर्स माझं म्हणणंच नाही आहे की बदल नाही केले म्हणजे मी आहे त्याच ह्याच्यावर मी असं राहिलो तर मी टिकून राहीन. बदल तर करायला पाहिजेत, प्रत्येकानं करायला पाहिजेत. त्याचं म्हणणं असं होतं की मी थोडा ओल्ड स्कूलचा असल्यामुळे क्वालिटी कॉन्शियस आहे, की मला क्वालिटी जी फिल्म मी डिलिव्हर करतो, मी मागे पण सांगितलं होतं की under promise over deliver, deliver करताना खूप चांगल्या पद्धतीनं डिलिव्हर करावे असं मला सारखं वाटतं. त्यासाठी लागतील ते रिसोर्सेस मी कायम हायर करतो आणि मी चांगलं करून देतो. वेळ लागला तरी चालेल, मग त्या रिसोर्सेसची मला जास्त किंमत द्यायला लागली तरी चालेल, आणि म्हणूनच मी कायम चांगले चार्ज करतो क्लायंटला पण फीज लावताना. काही वेळा त्याच्या बाहेर जाऊन मी काम करतो. ऑब्व्हियसली प्रत्येकाचं बजेट नसतं तेवढं काम करायचं, त्यांना कमी पैशात पाहिजे असतं, कमी पैशामध्ये कमी गुणवत्ता मिळते. तर गुणवत्ता जर नसेल तर काम करण्यात अर्थ नाही, कामाचं सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही, पैशाचं सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही, असं माझं तत्व आहे. तर त्याचं मला सांगणं होतं की तसं नको वगैरे. तर मला हे सांगायचं आहे की हा सल्ला मला मी विचारला होता का त्याला? नव्हता विचारला, तरी त्यानं मला दिला आणि त्याची अपेक्षा होती की मी तो सल्ला ऐकावा. त्याच्या वयाविषयी मला काही बोलायचं नाही, तो लहान होता माझ्यापेक्षा आणि that's okay. लहानाकडनं सल्ला ऐकायला मी कायम तयार असतो, कारण त्यांना जेवढं माहिती असतं तेवढ्या खूप गोष्टीत मला माहिती नसतं. मी माझ्या मुलाकडनंही बऱ्याच गोष्टी शिकत असतो. प्रॉब्लेम कुठे आहे की तू सल्ला दिला हा माझा प्रॉब्लेम नाही, पण मी विचार न विचारता देणं हा प्रॉब्लेम आहे. न विचारता जो सल्ला देतो आपण त्याची किंमत राहत नाही, कारण तो सल्ला आपल्याला वाटत असतं की खूप बहुमूल्य आहे, त्या व्यक्तीच्या दृष्टीने तो बहुमूल्य नसतोच, कारण त्याला त्या क्षणाला त्याची गरज नसती. असेल तर त्यानं विचारलं असतं आपल्याला. मग आपल्याला उगाच मनात वाटत राहतं मी एवढा सल्ला दिला आणि त्यांनी त्यांना ऐकला नाही, त्यांनी विचारलाच नाही ना. त्यामुळे फुकटचे सल्ले देणं आपल्याला बंद करायला पाहिजे. ते जर बंद केलं तर ऑटोमॅटिकली आपण अशा पद्धतीनं तयार होऊ की हा बाबा आता काय मला सल्ला द्यायचा नाही, विचारला तर मी देईन.
बरं, मुळात हा विचारच डोक्यात यायचं बंद होईल आपल्या, आणि हा विचार यायचं बंद झालं की सगळ्या एकमेकांवर अवलंबून आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जेव्हा म्हणतो की माझी चूक नाही, चूक ही आहे ना की तू सल्ला दिलास, म्हणजे तुला चूक स्वीकारता आली की मी जर चूक स्वीकारली की मी चुकीचे फुकटचे सल्ले देतोय, चला एक गोष्ट गेली. मग मी चूक स्वीकारली आहे की मी फुकटचे सल्ले देतोय, मी ते द्यायचं बंद केलं, मग मी फुकटचा सल्ला दिल्यानंतर सुद्धा जर मी अपेक्षा केली की त्यांनी मला माझा सल्ला ऐकावा, तर मी अपेक्षा करणं सोडून दिलं, ते पण नाही, आणि मग फुकटचे सल्ले मी देतच नाहीये, द्यायचं बंद केले. म्हणजेच मला आता कुठल्याही प्रकारचं अपेक्षाभंगाचं दुःख होणार नाहीये, चूक स्वीकारण्याचा त्रास होणार नाहीये, आणि फुकटचा सल्ला नाही ऐकला किंवा फुकटचा सल्ला द्यायचीच गरज पडणार नाहीये. विचारला तर मानानं सल्ला दिला जातो, आणि जेव्हा सल्ला विचारला जातो तेव्हा त्याच्या बदल्यात आपल्याला काहीतरी रिवॉर्ड्स पण मिळतात. फुकटच्या सल्ल्याला, फुकटच्या ह्याला कुणी काही रिवॉर्ड देत नाही, कारण ते फुकट असतं आणि मग म्हणून त्याची किंमत नसते. याच तीन गोष्टी आहेत. या पूर्ण अंगीकारल्या, या गोष्टींना आपल्या आयुष्याचा भाग बनवला तर सर्टनली जो आनंदाचा शोध आहे तो बाहेर घ्यायची गरज नाही, आतल्या आत तो आनंद मिळेल. आणि एकदा आनंद आतमध्ये असेल, आत, आपण आनंदी असो, तर ऑटोमॅटिकली आपण आनंद अजून आनंद अट्रॅक्ट करायला लागतो आणि डेफिनेटली आपलं जीवन हे समृद्ध करतो, आयुष्य आपलं आनंदी बनवतो. आणि आपलं एकदा आयुष्य आनंदी बनलं की आपल्या आजूबाजूच्यांचं, आपल्या कुटुंबाचं, सगळ्यांचंच आयुष्य आनंदी बनवायला आपण मदत करतो.